च्या बातम्या मोबाईलवर का पाहतोस असं विचारत दोघांनी एका तरुणाला बेदम मारहाण केल्याची घटना बीडमधील धारूर तालुक्यात घडली आहे. यापुढे वाल्मिक अण्णांच्या बातम्या आणि व्हिडिओ पाहिले तर तुझा पण संतोष देशमुख करू अशी धमकीही मारहाण करणाऱ्या तरुणांनी दिली आहे. बीडच्या धारूरमध्ये नेमकं काय घडलं आणि कोणी मारहाण केली, हे संपूर्ण प्रकरण काय आणि बीडमध्ये नेमकं चाललंय काय, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. बीडच्या धारूर तालुक्यात अशोक मोहिते या व्यक्तीला संतोष देशमुख खून प्रकरणातील व्हिडिओ मोबाईलवर पाहिल्यामुळे मारहाण झाली आहे. अशोक मोहितेवर सध्या अंबाजोगाईतील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप असं मारहाण करणाऱ्या तरुण आरोपींची नावं आहेत. अशोक मोहिते यांचे मावस भाऊ बालासाहेब भोसले यांनी जी पोलीस तक्रार केली आहे त्या तक्रारीत नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहूयात. बालासाहेब भोसले यांचं केजमध्ये भोसले ग्लास नावाने स्लायडिंगचं दुकान आहे. 5 फेब्रुवारीला बुधवारी तरनळी येथील बालासाहेब भोसले यांचे जे मामा आहेत अशोक खामकर यांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या आईसमवेत ते काही अंत्यविधीच्या क्रियेसाठी गेले होते. त्यानंतर तिथे आपण जर पाहिलं तर तरनळीला रमाई चौकात दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास बालासाहेब भोसले उभा होते आणि काही अंतरावर त्यांच्या बाजूला मावस भाऊ म्हणजे ज्यांना मारहाण झाले ते अशोक मोहिते मोबाईलवरती बातम्या पाहत होते. तेवढ्यात तिथे MH 44 R 9294 लाल रंगाची ही मोटरसायकल आली. त्या गाडीवरून वैजनाथ भारत बांगर आणि अभिषेक सिद्धेश्वर सानप हे दोन तरुण उतरले आणि त्यांनी अशोक मोहिते यांना तू आमच्या बातम्या का पाहतोस, मराठे लई माजलेत, यांच्याकडे बघावंच लागेल असं म्हणत शिवीगाळ केली आणि त्यानंतर लाताबुक्यानं मारहाण केली. नंतर अभिषेक सानपने त्याच्याकडील लोखंडी रॉडने अशोक मोहितेंच्या डाव्या डोळ्यावर आणि शरीरावर रॉडने मारहाण केली. नंतर वैजनाथ बांगरने त्याच्याकडील असलेल्या हातातील कोयत्यानं अशोक मोहितेंच्या डोक्यात मारलं.
संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातील बातम्या का पाहतोस असा जाब विचारत लातूरमधल्या एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे.
त्यानंतर तू इथून पुढे जर मुंडे साहेबांच्या आणि वाल्मिकांच्या बातम्या व व्हिडिओ पाहिले तर तुझा पण संतोष देशमुख करू अशी जीवे मारण्याची धमकी अभिषेक सानप आणि वैजनाथ बांगर या दोन तरुणांनी दिली.
ही मारहाण दुसऱ्या तिसऱ्या कुणी नाही तर फरार आरोपी कृष्णा आंधळेच्या मित्रांनीच केल्याचं कळतंय.
तसेच ज्यांनी तक्रार केली ते जखमी अशोक मोहिते यांचे मावस भाऊ बालासाहेब भोसले यांनी भांडण सोडवासोडव केली असं देखील बालासाहेब भोसले यांनी तक्रारीत म्हटलं आहे.
या मारहाणीत धारूरमधला अशोक मोहिते हा तरुण गंभीर जखमी झालाय. सध्या त्याच्यावर लातूरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
अशोक मोहिते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
त्याचं झालं असं की सरपंच संतोष देशमुख प्रकरणासंदर्भात अशोक मोहिते हा बातम्या पाहत होता आणि त्याचाच राग हा या आरोपींना आला आणि हे आरोपी सुद्धा फरार आरोपी कृष्णा आंधळेचे मित्र असल्याचं कळतंय.
पण ज्या दोन तरुणांनी मारहाण केली त्या अभिषेक सानप आणि वैजनाथ बांगरचा शोध सध्या beed पोलीस घेत आहेत. त्यासाठी दोन पोलीस पथक देखील रवाना झाले आहेत.
ही घटना घडल्यानंतर या प्रकरणातील फरार आरोपी वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप यांचा शोध घेतला जातोय.
विशेष म्हणजे ज्या आरोपीनं मारहाण केली त्या वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानपनं त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून कृष्णा आंधळेला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
त्यांच्या अटकेसाठी धारूर पोलिसांचं एक पथक त्यांच्या मागावर आहे.
त्यात वाढदिवसाच्या शुभेच्छा तर दिल्याच आहेत, पण सोबतीला मिस you बापू आणि मिस you भाई असं म्हटलंय.
या दोघांवरही धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय.
Krushna andhale हा संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणातील आरोपी आहे.
या प्रकरणाची गंभीर दखल ही पोलिसांनी घेतली आहे आणि या संदर्भात पोलीस अधीक्षकांनी सुद्धा धारूर पोलिसांना सूचना केल्या आहेत आणि आरोपीच्या शोधासाठी एक पथक रवाना झालंय.
तो अद्याप फरार आहे. तो धारूर तालुक्यातीलच आहे. त्याचा देखील पोलीस शोध घेत आहेत, पण तो अद्याप सापडला नाही. आणि आता या नव्या प्रकरणातील देखील आरोपी देखील फरार झाले आहेत.
तरी याबाबत सांगायचं झालं तर या घटनेतील जे मुख्य आरोपी आहेत म्हणजे वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप यांचा संबंध हा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मारेकरी आणि आरोपी.
आधीच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर beed चर्चेत असताना त्यात आणखी एका नव्या घटनेची भर पडली आहे. या घटना कधी थांबणार आणि बीडचे नागरिक मोकळा श्वास कधी घेणार याचं उत्तर मिळत नाही.